विठ्ठलरावांना आजोबा झाल्याची नुसतीच बातमी समजली आणि त्यांना गगनात मावेनासा आनंद झाला. अगदी आनंदाने ते नाचायलाच लागले. ते म्हणाले सुद्धा, आजोबा होण्याचा आनंद पिता होण्याच्या आनंदापेक्षा कितीतरी पटीने अधिक असतो. आणि ते मनात हे सुद्धा म्हणाले, अरे बाळ, तुला आज जेवढा आनंद होतोय त्याच्यापेक्षा कितीतरी मोठा आनंद तुझ्या जन्माच्या वेळी आम्हाला झाला होता. आणि त्यांच्या डोळ्यातून पाणी आले. त्यांनी लगेच नाक आणि डोळे पुसले. ते स्वतःलाच म्हणाले, खरंच बाप होण्याचा आनंद किती मोठा असतो. आईबाप आपल्या मुलांवर किती लाड करतात. अंजारणे, गोंजारणे, अंगा खांद्यावर घेऊन लाड करणे, खाऊ पिऊ घालून मोठं करणं, केलं तितकं कमीच. केवढा हा लाड! सारं काही करून लहानाचं मोठं केलं, शिक्षण शिकवलं, कर्ज काढून मोलमजुरी करून शिक्षणाचा खर्च केला आणि मोठ्या जिद्दीने मोठ्या मुलाला साहेब, अधिकारी केलं. गावात नाव झालं, लोक वा वा करायला लागले. वाटलं आता जन्माचं चीज झालं. पण घडलं ते निराळंच. मुलगा साहेब होऊन मोठ्या शहरात गेला. आई वडील थकलेले, म्हातारे गावाकडेच राहिले. तिकडे त्या साहेबांनी दुसऱ्या जातीची, मोठी नोकरी असलेली बायको करून घेतली. आईबापाला कधीच काही विचारलं नाही. आई आजारी पडली तेव्हा जवळ पैसा किंवा पोराचा देखील पत्ता नाही. अन्नपाणी बंद झालं नि माझा बापू, माझा वाघा, माझा सोन्या, माझा वासरा, माझा राजा, माझा पिल्लू असं करत करत आईनं जीव सोडला. लोकांनी मुलाला फोन करून कळवले. अखेरचं तोंड पाहायला, अंत्यविधीसही मुलगा येऊ शकला नाही. विठ्ठलरावांचं सारं सरलं. पोरगं विचारायलाही तयार नाही. त्यांचं कोणीच उरलं नव्हतं. जगावं का मरावं हेच त्यांना कळत नव्हतं. गावात पारावर बसून लोकांनी दिलेले शिळे पाते अन्न खाऊन कसेतरी ते दिवस काढत होते. ओट्यावरून पडून कमरेचं हाड मोडलं होतं. दवाखान्यात न्यायलाही कोणी जवळ नव्हतं. जवळ पैसे देखील नव्हते. तोंडात दात नव्हते. डोळ्यांनीही दिसत नव्हतं. कानांनी ऐकू येत नव्हतं. वाटत होतं पटकन मरण यावं. पण काय भोग होते कुणास ठाऊक. अजून कितीतरी त्यांचे हाल व्हायचे, किती भोगायचे देव जाणे. शेवटी गावकऱ्यांनी त्यांना एका वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं. तिथं जाऊन आठवडा झाला होता त्यांना. त्या वृद्धाश्रमात रोज एक अधिकारी यायचा. त्याला ना आई होती ना वडील होते. तो अधिकारी वृद्धाश्रमातील सर्व वृद्धांना दररोज न चुकता बिस्किट, लाडू, चिवडा, शिरा, फळं काही ना काही खायला द्यायचा. सर्वांबरोबर रमायचा सुद्धा.
विठ्ठलरावांच्या जवळ बसून तो एक रात्री वेळोवेळी मोबाईलवरचे व्हॉट्सअप, फेसबुक, यूट्यूब दाखवत असत, ऐकवत असत. अचानक व्हॉट्सअपवरील स्टेटस, DP दाखवताना एक स्टेटस दाखवून ते म्हणाले की आजच आमच्या साहेबांना मुलगा झाला. त्यांनी ऑफिसमध्ये पार्टी दिली. असं म्हणून ते सर्व मोबाईलमधील फोटो, बाळ, पार्टी सर्व दाखवू लागले. विठ्ठलरावांनी सहज विचारलं, तुमच्या साहेबाचं नाव काय बरं? तो अधिकारी म्हणाला, विजयकुमार सूर्यवंशी. आणि हा विजयकुमार दुसरा तिसरा कोणी नसून विठ्ठलरावांचाच मुलगा होता. जो शिकून मोठा अधिकारी पदावर लागला होता. आई वारली तरी आईला पाहिला नाही किंवा कधी बापालाही विचारले नाही. विठ्ठलरावांना कळून चुकले की हा अधिकारी विजयकुमार म्हणजे आपलाच मुलगा आहे. ते एक शब्दही बोलले नाहीत. मनात मात्र म्हणाले, बाप होण्याचा आनंद काही वेगळाच असतो. त्यापेक्षा कितीतरी मोठा आनंद हा आजोबा होण्याचा असतो. आज ह्या विजयला केवढा आनंद झाला. त्यानं किती मोठी पार्टी दिली. मोबाईलवर फोटो देखील काढले. त्याच्यापेक्षा मोठा आनंद आम्हाला झाला होता त्याच्या जन्माच्या वेळी. आज विजयची आई असती तर तिलाही किती मोठा आनंद झाला असता. काय लीला आहे देवाची. यापेक्षा मरण बरं. कशाला ठेवले असेल देवाने? देव मरण का नाही देत मला? अशी अवलाद जन्माला न आलेलीच बरी. आज मला वाटतंय मुलापेक्षा मुलगी झाली असती तर बरं झालं असतं. निदान या वृद्धाश्रमात तरी राहायची वेळ आली नसती. मेल्यावर तरी तिच्या डोळ्यात दोन थेंब आले असते. ती धन्य झाली असती. शेवटी ते स्वतःलाच म्हणाले, बापू विजय, आमच्या जन्माची नि मरणाची कहाणी ही वाईटच आहे. पण तुझी कहाणी याहूनही वाईट असेल. तुझ्या जन्माच्या वेळीसुद्धा तुझ्या आईने गावभर साखर वाटली होती. आणि अचानक त्यांना हुंदका आला. नाकातोंडातून रक्त आले. ते जमिनीवर कोसळले आणि त्यांचा श्वास थांबला. प्राणज्योत मालवली. विठ्ठला हे विठ्ठला म्हणत त्यांनी प्राण सोडले. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्कीच करा. चॅनलवर पहिल्यांदा असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.